नमस्कार रसिक हो, साहित्य जगताची सफर या आपल्या उपक्रमात आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. साहित्य जगताची सफर, साहित्य रस हा उपक्रम आम्ही घेऊन आलो आहोत just for you by ArchiRadha. हळूहळू कासवाच्या गतीनं आम्ही आता पुढं चाललो आहोत. यामध्ये मागच्या एपिसोडमध्ये आपण नामदेवांबद्दल बोललो आणि नामदेवांबद्दलचं महत्त्व इतकं आहे की नामदेवांना आपण आद्य आत्मचरित्रकार म्हणतो. स्वतःबद्दल तर त्यांनी लिहिलंच लिहिलं, पण त्याचसोबत त्यांनी त्यांच्या समकालीन सगळ्या त्यावेळच्या संतांची चरित्र सांगितलेली आहेत, चरित्र नमूद करून ठेवलेली आहेत. त्यांच्या लेखनात त्यांचा सगळ्यांचा उल्लेख आढळतो. उल्लेख आढळतो म्हणजे त्या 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 संताबद्दल त्यांनी व्यवस्थित लिखाण करून ठेवलेलं आहे आणि ते इतकं उपयोगी पडणारं आहे सगळ्या भक्त मंडळींना, अभ्यासूंना आणि भक्ती परंपरेची ही पताका, ही ध्वजा सगळीकडे प्रचार प्रसार करणाऱ्यांना. त्यामध्ये आपण कबीर म्हणू, कमाल, मीराबाई, भानुदास, जगमित्र नागा, संताजी पवार, बोधले बुवा, जनजसवंत, गोरा कुंभार, राका कुंभार, नरसी मेहता, सेना न्हावी आणि अर्थातच निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई या चार भावंडांची देखील त्यांच्याबद्दल सर्वांच्याबद्दल त्यांनी लेखन केलेलं आहे आणि हे खूप खूप उपयोगी पडणार आहे आपल्याला. त्यांच्या लेखनातून ही माणसं कळतात जास्त. तर आता जनीबद्दल आणि नामदेवांच्याबद्दल काय बोलणार, त्या भक्ती परंपरेबद्दल. नामदेवांच्या संगतीत जनीसुद्धा इतकी म्हणजे पहिल्यापासून bhakti parampara आहेच, पहिल्यापासून विठ्ठल नाम आहे, पण त्या नामाची महती, त्या नामात विरघळून जाणं आणि त्याच्याशी एकरूप होणं, त्या विठ्ठलाशी एकरूप होणं, हे सगळं संगत म्हणूयात आपण, संगतीचा परिणाम आहे हा. आणि जनीचे अभंग, जनीची स्वतंत्र अशी एक भक्तिरचना आहे. आज आपण खरं तर जनाबाई त्यावेळच्या स्त्री संत कवयित्री म्हणूया आणि यातीहीन किंवा जातीहीन किंवा निम्न जातीतला म्हणू आपण त्यावेळच्या उतरंडीप्रमाणे किंवा काय, चोखामेळा आणि त्यांची पत्नी सोयराबाई. तर आज आपण थोडं यांच्याबद्दल बोलणार आहोत, कारण या सगळ्यांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. एकच पदार्थ, एकच वस्तू खूप चांगली असली तर तीच सातत्यानं वापरली तर आपल्याला त्याचा कंटाळा येतो. जेव्हा सगळे रस, सगळ्या प्रकारचं लेखन, सगळ्या पातळ्यांवरचं लेखन, ज्या वेळेला सगळ्या प्रकारचे लोक ज्या वेळेला आपले आपले अनुभव मांडतात, आपल्या आपल्या भाषेत आपल्याला काय वाटतं हे ज्या वेळेला सांगत असतात, त्यावेळेला ते साहित्य जास्तीत जास्त प्रगल्भ, सर्वसमावेशक आणि सुंदर होतं, असं माझं मत आहे आणि मी तुम्हाला ते प्रामाणिकपणानं सांगतेय. तर स्त्री संतांमध्ये आपल्याला माहितीच आहे मुक्ताई. मुक्ताई खूप ज्ञानी, म्हणजे मला मुक्ताईचं खूप कौतुक वाटतं. मी मागच्या एका एपिसोडमध्ये तिला प्रज्ञा म्हटलं, चिदाकाश म्हटलं. इतक्या लहान वयात इतकं वैराग्य आणि इतकं ज्ञान, अर्थात तिला पण संगत तिच्या तीन बुद्धिमान आणि वैराग्यपूर्ण जगणाऱ्या भावांची, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान. मुक्ताईचा एक अभंग मला मला एक सांगावासा वाटतो, कारण सांगेल तितकं थोडंच आहे, पण इतक्या लहान वयात हे सर्व समावेशकपण आणि जगण्याची, माणूस म्हणून जगण्याची, सर्वोत्तम माणूस म्हणून जगण्याची प्रेरणा देणारा हा अभंग आहे मुक्ताईचा. नाममहात्म्य सांगते त्यामध्ये ती, आणि इतक्या छान शब्दात तिनं ते वर्णन केले. हा एकच अभंग आपण नमूद करूया आणि पुढे जाऊयात. नामबळे देही असुनी मुक्त, शांती क्षमा चित्त हरिभजने. दया धरा चित्ती सर्वाभूती करुणा, निरंतर वासना हरिरूपी. माधव मुकुंद हरिनाम चित्ती, सर्व पै मुक्ती नामपाठे. मुक्ताईचे धन हरिनामे उच्चारू, अवघाची संसार मुक्त केला. यापेक्षा आणि काय बोलू शकतो आपण? त्यावेळची ती आद्य स्त्री कवयित्री म्हणूयात आपण तिला. आणि इतक्या सुंदर पद्धतीनं साहित्यात एक एक दागिने जडवलेत या सगळ्यांनी. आपण आता जनाबाईकडे येणार आहे, कारण नामदेव आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितले.
जनाबाईचं आयुष्य खरं तर आपण सगळ्याच संतांचे आयुष्य खडतर आहेत, खरं तर खूप खडतर आहेत, खूप भोगलेलं आहे त्यांनी. सर्व जातीतली आहेत ही, त्या त्या जातीत आलेल्या अडचणी, त्यांच्या जगण्याच्या पद्धती, समाजातलं त्यांचं स्थान, त्यांना आलेले अनुभव आयुष्याबद्दलचे आणि भक्ती मार्गात आल्यानंतर त्यांना मिळालेला ते चिदानंद, तो ते आत्मभान, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता जनी जनी खूप लहानपणी तिच्या आईवडिलांनी तिला नामदेवाच्या घरी, दामाशेट्टींच्या घरी सोडलं पाच वर्षाची असताना, आणि त्यापासून ती नामदेवांच्या संगतीत वाढली, मोठी झाली, भक्तिरूपात तल्लीन झाली. सगळ्या आख्यायिका आपण जनीबद्दल ऐकतो की सगळं तिचं काम करायला साक्षात विठ्ठल यायचा तिच्यासोबत, दळायला कांडायला. जनी आंघोळीला बसली तरी विसन घालायला, विसनाचं पाणी घालायला सुद्धा विठोबा यायचा, असं जनीनं तिच्या अभंगात लिहून ठेवलेलं आहे. जनीला विठ्ठलासोबतचं नातं हे इतकं समर्पक, इतकं सुंदर आहे, सगळं ती त्याच्यात बघते, सगळी सगळी नाती जनी विठ्ठलामध्ये बघते. मायबाप असू दे, सखा, मित्र, साथीदार, सगळी सगळी नाती ती ती विठ्ठल तिची तिच्यात तर अभंग इतके गोडव्याचे, इतके साधे, इतके सरळ आणि हृदयाला भिडणारे आहेत. जे जे दुःख झाले मला ते त्वा सोसावे विठ्ठला, रात्रंदिवस मजपासी दळू कांडू लागलासी. किती म्हणजे तिनं इतकं स्वतःमध्ये विठ्ठलाला मुरवून घेतलेलं आहे आणि ते शब्दांनी व्यक्त केलेलं आहे. माय मेली बाप मेला आता सांभाळी विठ्ठला. किती सोप्या शब्दात पण जगण्याची केवढी परखड सत्यता ती सांगून गेली आहे. खूप सुंदर सुंदर अभंग आहेत तिचे. आणखी एक उल्लेख करावा असा वाटेल. द्रौपदी कारण पाटी राखा नारायण, गोर गोरा कुंभाराच्या संगे, चिखल तुडवू लागे अंगे, कबीराच्या बैसोनी पाठी, शेले विणिता सांगे गोष्टी, चोखा मेळ्यासाठी ढोरे ओढी जगजेठी, जनी संगे दळू लागे, सुरवर म्हणती धन्य भाग्ये. तिच्या सुद्धा अभंगात इतके सुंदर बाकीच्या संतांचे उल्लेख आलेले आहेत. जनीबद्दल खूप कौतुक वाटतं, कारण श्रम करणारी जनी नामदेवाची दासी असा स्वतःचा उल्लेख करते. त्या घरात काम करणारी, त्या सगळ्या मोठ्या कुटुंबात काम करणारी, तिला तिच्याबरोबर तिच्या कामातून या सगळ्या तिच्या का स्वतःला किती वेळ मिळत असेल, हे स्वतःला मी टाईम वगैरे हे कन्सेप्ट आत्ता झाले, त्याच्याबद्दल आपण खूप बोलबाला करतो. पण स्वतःचं काम करत असताना, श्रम करत असताना त्या विठ्ठलाची आळवणी करायची आणि त्याच्या चरणी आपलं सगळे श्रम, सगळं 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 त्याच्या चरणी ठेवायचं आणि त्याला ते वाहायचं पूर्णपणे. तन मन धन म्हणतो आपण, तसं पूर्णपणे वाहायचं. कुठलं श्रेय आपल्याकडे घ्यायचं नाही कामाचं. करणारा तो, करवणारा तो, काम तो, फलितही तोच. हे इतकं ज्ञान त्या काळात या श्रमिक वर्गातल्या या सगळ्या लोकांना आत्मभान येणं ही भक्ती परंपरेची सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि हे साहित्य खूप विस्तारानं वाढलं, फोपावलं, कारण ते सगळ्या तळागाळातनं, सर्व जाती पंथातनं येत येत ते समृद्ध होत गेलेलं आहे. जनीनंतर उल्लेख करायला पाहिजे मला निश्चितच. आपण आता वळणार आहोत चोखामेळा. चोखामेळा दलित समाजातला म्हणू आपण त्यावेळच्या, ढो महार जातीचा, ढोरं ओढणं, मेलेली ढोरं ओढणं हे त्याचं काम. म्हणजे त्या जातीतला असूनही bhakti parampara किती तळागाळात पोहोचलेली आहे बघा. त्याची सगळं त्याचं घराणं आहे ते विठ्ठल भक्ती, वारकरी संप्रदायातलं आहे, वारकरी विठ्ठलाची वारी करणारे आहे. तर त्या परिस्थितीतही चोखामेळा चोखामेळा मंगळवेढ्यात येऊन त्यानंतर भिंत बांधायचं काम सुरू झालं. ती भिंत पडल्यानं त्याचा मृत्यू झाला. हे सगळं माहीत आहे आपल्याला. पण त्या दरम्यान, त्याच्या कामाच्या दरम्यान सुद्धा त्यांनी इतकी सुंदर पदं, त्याचा मुलगा, त्याला खूप वर्ष मुलं होत नव्हती, कर्ममेळा कर्ममेळा हा त्यानंतर त्याचा मुलगा, त्यानं सुद्धा खूप भक्तिपूर्ण रचना केलेल्या आहेत. संत चोखामेळा शूद्र असला तरी नामदेवांचा शिष्य म्हणवायचे स्वतःला, ते नामदेवांचे शिष्य होते चोखामेळा. आणि चोखामेळा प्रापंचिक सगळी कामं करणारा स्वतःला. आता यामध्ये गोरोबांच्या आणि याच्यामध्ये वेगळेपण हे जाणवतं की गोरोबांनी गोरोबांनी आपल्या पायात आपल्या मुलालाही तुडवलं अशी आख्यायिका आहे. त्यांना भान राहिलं नाही. विठ्ठल नामात आणि संकीर्तनात ते इतके तल्लीन होते काम करताना की आपल्या पायाखाली आपलं बाळ आलंय हे सुद्धा त्यांना कळलं नाही, अशी त्यांच्याबद्दलची आख्यायिका आहे. त्यानंतर आपल्या स्त्रियांना त्यांनी, बायकोला त्यांनी हात तोडून दिले अशी आख्यायिका आहे. त्याचा अर्थ आपण असाच घ्यायचा का मला नाही वाटत की अशा पद्धतीनं घ्यावा. गोरोबा संसारापासून, संसाराच्या जबाबदाऱ्यांपासून अलिप्त झाले. काम, क्रोध, लोभ, मोह या सगळ्यापासून अलिप्त होऊन पूर्णपणे त्यांनी समर्पित केलं विठ्ठल भक्तीला. चोखोबांच्या बाबतीत सगळं काम ते करत राहिले, सगळं काम, संसार सगळं करत राहिले, पण विठ्ठलावरची त्यांची निष्ठा तेवढीच आणि तितकीच आहे. आणि त्यांना मिळाली ती त्यांची सखी पत्नी सोयराबाई. अतिशय सुंदर अशा रचना आहेत. आपण आता जर असं नामकरणच सगळ्यांची करायला गेलो तर आपण म्हणायला पाहिजे की दलित साहित्यातली पहिली आद्य संत कवयित्री असं खूप आपण नामाभिमान जोडत असतो, सगळ्यांना अगदी खूप पदकं जोडत असतो, पण ते सगळं जोडून आपण त्यांना विसरून जातो. म्हणजे मी परवा पण एकदा लिहिताना लिहिलं की एखाद्या विचाराला देवत्व दिलं ना, देवत्व दिलं की त्याला आपण बासनात गुंडाळायला मोकळे होतो. झालं, भक्ती करा त्याची. त्याचं आचरणात आणणं हे किती महत्वाचं आहे. तो विचार अनुभवणं आणि त्याप्रमाणे तो जगण्यात उतरवणं या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी या संतांनी केलेल्या आहेत, या संतांच्याकडनं घडलेल्या आहेत. आणि विठ्ठल नामामध्ये, भक्तीमध्ये इतकी ताकद आहे की ती ताकद त्यांना त्यांचं आत्मभान जागवते. जे म्हणजे अगदी ज्याला वेद, श्रुती, नेती नेती म्हणतात, अहम ब्रह्मास्मी म्हणतात, कुठं म्हणजे काय हेही नाही तेही नाही अशा पद्धतीनं ज्याचं वर्णनही करता येत नाही, त्यांना त्या सगळ्या त्या निराकाराला या भक्तीनं इतकं सहज साकार रूप देऊन इतक्या सोप्या पद्धतीनं तळागाळापर्यंत हे आत्मभान पोहोचवलेलं आहे, ही भावना रुजवलेली आहे. हे भक्ती परंपरेची खूप मोठी देणगी आहे आणि मराठी साहित्य परंपरेला याचा सगळ्यात मोठा वारसा लाभलेला आहे. संत चोखामेळांचे संत चोखामेळा त्यावेळी, त्या काळात, त्या शतकात या जातीच्या उतरंडीबद्दल भाष्य करतात, त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. किती हळुवार आणि संवेदनाक्षम मनाचा माणूस असेल हा, आत्मनिष्ठ संत आहे असा. ही न मज म्हणती देवा, कैसी घडो तुमची सेवा. ज्याला दर्शनाला आत जाता येत नाही, जो दुरून दर्शन घेतो, जो वाळवंटातून विठोबाची आळवणी करतो, त्या संताबद्दल त्या त्याची निष्ठा परमेश्वरावरची, तो दोष देत बसला नाहीये परमेश्वराला, हे असंच का, मी हीन जातीचा का, असं नाही, पण मला हे आहे हे स्वीकारलंय, पण मला पूर्णपणे तुझ्या पायी समर्पित व्हायचंय, हे आत्मभान त्या संताला आहे. त्यांनी त्यावेळी प्रश्न विचारलेला आहे, भगवंता ही जर सगळी तुझीच लेकरं आहेत तर मग हा दुजाभाव काय? जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्था याबद्दल परखडपणे बोलणारा हा संत आहे त्या काळात. ही सगळी संत परंपरा मला विद्रोही वाटते त्यावेळची. म्हणजे कर्नाटकातले बसवेश्वर सुद्धा इतका विद्रोही व्यक्तिमत्व, आणि अक्का महादेवी ते तर खूप मोठं, म्हणजे तो एक मोठा विस्ताराचा कल्पवृक्ष आहे आणि ज्ञानाचा तिकडचा. तसा हा महाराष्ट्रातला. इतकी उपेक्षा, एवढं दुःख, एवढा मानसिक छळ, ह्या सगळ्या वेदना सोसूनही त्यांनी आपल्यातलं माणूसपण, तो रस जिवंत ठेवला आणि त्या भक्तीच्या रसात आपलं आयुष्य विलीन केलंय. मला सोयराबाईबद्दल जरा जास्त सांगावं वाटेल. मला खूप काही शोधण्याचा प्रयत्न केला, काही सापडलं, पण एक लक्षात घ्या की आत्ताच्या शतकामध्ये सुद्धा इतकी स्त्रियांची मुस्कटदाबी होते. नाही, आपण म्हणूयात स्त्रिया मुक्त झाल्या, स्वतंत्र झाल्या, घटनेनं त्यांना खूप स्वातंत्र्य दिलं, त्या स्वातंत्र्याचा आता त्या अनाठाई फायदाही घेतात, अशी उदाहरणंही आहेत, नाही म्हणत नाही. पण बहुतांश स्त्रिया ह्या अजूनही प्रचंड जोखडात अशा गुंतलेल्या आहेत. त्यांना स्वतःचा आवाज नाही. भले त्या उच्चभ्रू घराण्यातही असतील किंवा तळागाळातही असतील, मध्यम वर्गात असतील, वर्ग यात येतच नाही. यात खूप एक रूढीवादिता येते की बायकांना काय कळतं, बायकांना काय अक्कल असते, त्यांची अक्कल तेवढ्यापुरतीच. म्हणजे इतके विनोद त्यावर आधुनिक साहित्यात सुद्धा आढळतात. असो, म्हणजे खरोखर खूप विनोदाची बाब आहे ही. एक माणूस जिजाऊंना अगदी सर्वतोपरी मानतो की शिवरायांना घडवलं असं मानतो, तोच माणूस दुसऱ्या वेळेला बायकांना काही अक्कल नाही आणि बायकांना काही कळत नाही आणि बायका या पराधीन असतात हे तितक्याच सहजपणे बोलतो. केवढा विरोधाभास आहे हा. म्हणजे कुठलं जगणं खरं आहे तुमचं? हा, किती खोटेपणा, दांभिकपणा, दुटप्पीपणा आहे तुमच्या जगण्यात. थोडा विचार करून जगूया, थोडं माणूस म्हणून जगूया. कुणी यांचा मेंदू मेंदू कार्यक्षम नाही, त्यांचा मेंदू कार्यक्षम आहे, यांना जास्त कळतं, त्यांना जास्त कळतं असं नाही. त्या प्रकृतीनं सगळ्यांना एकसारखं दिलेलं आहे. सगळ्यांना दोन हात, दोन पाय, सगळे अवयव, मेंदू, ज्ञान, संवेदना, इंद्रिय, पंचेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, सगळं सगळं काही एकसारखं वाटलेलं आहे त्यांना. त्यांना तुम्ही प्रगल्भ होऊ दिलं नाही, हा त्यांचा दोष नाहीये, हा समाजाचा, समाजातल्या रूढी परंपरांचा दोष आहे. आता बोलूया संत सोयराबाईंच्या बद्दल. संत सोयराबाई ह्या प्रत्येक बाबतीत पतीला कामात मदत करणारी स्त्री आहे. सगळं मग ते कुठलंही काम, मोलमजुरीचं कुठलंही काम करत असताना ती आपल्या पतीसोबत काम करणारी आहे. आणि त्यांनी इतकी सुंदर अभंग, खूप सुंदर आणि खूप सोप्या भाषेत अभंग रचना केलेली आहे. त्या बाईची भक्ती पराकोटीची आहे. इत सगळं जळीस्थळी काष्टी पाषाणी तिला पांडुरंग पांडुरंग दिसतो, विठ्ठल दिसतो. आणि त्यावेळी त्या बाईनं जाती व्यवस्थेविरोधात भाष्य केलेलं आहे. लिंग आणि जातीभेदाच्या वर जाऊन एक आध्यात्मिक ऐक्य काय असतं याचं ज्ञान त्या बाईला होतं. खूप विनम्र अभिवादन करते तिच्या चरणाशी, कारण त्यावेळी जाती व्यवस्थेविरुद्ध आवाज उठवणं, आपला असा स्वतःचा आवाज, त्यावेळी खरं तर समकालीन खूप संत आहेत भक्ती परंपरेतले, त्या परंपरेत आपलं असं एक वेगळेपण सिद्ध करण्याचं करण्याची ताकद त्या बाईच्या लेखनात आहे. किंवा लेखनी म्हणण्यापेक्षा तिनं जी साहित्य रचना केली त्या साहित्य रचनेत आहे. आपल्यावर जो दुःख दुःख आहे आपल्या वाट्याला आलेलं, मोलमजुरी करून आयुष्य जगायचं, सकाळी जेवणाला काही असेल तर संध्याकाळी असेल की नाही माहीत नाही, इतक्या गरिबीत मोलमजुरी करून जगताना विठ्ठलावरची निष्ठा तसूभरही कमी होत नाही. विठ्ठलाच्या नामानं त्यांना इतकी ताकद मिळते, त्या भक्तीनं त्यांना इतकी जगण्याची ताकद मिळते आणि त्या जगण्यातनं ते दुसऱ्यांचं जगणं फुलवतात. हा भाग महत्वाचा आहे. तिचे अभंग हे त्या तिच्या आंतरिक वेदनेला वाचा फोडणारे अभंग आहेत. हे खूप सुंदर, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. अवघा रंग एक झाला, अंगी रंगला श्रीरंग, काय सांगू मी आता. अवघा रंग एक झाला, माझा रंगला पांडुरंग, काय सांगू मी आता, अंतर्बाह्य झाला एक रंग.
हे सगळं एकरूप झालेलं आहे. आणि ती स्वतःला नमूद करताना चोख्याची महारीण असा उल्लेख करते. पतीवर प्रचंड प्रेम असणारी आहे. सुंदर तिचं लेखन सुंदर आहे खूप. म्हणजे तिचा एक अभंग मी त्याबद्दल वाचून दाखवेन, मला सापडलाय. चोखा निर्मळ एकरूप, दरुशने हरे ताप, वाचे विठ्ठल नाम छंद, नाही भेद उभयता. तीर्थ उत्तम निर्मळा, वाहे भगीरथी जळा, ऐसी तारक मेहुणपुरी, म्हणे चोख्याची महारी. तिला चोख्यामध्ये सुद्धा विठ्ठल रूप दिसतं, तिला सगळीकडेच विठ्ठल रूप दिसतं, पण तिनं इतकं सुंदर शब्दात व्यक्त केलेलं आहे. ती आपल्या पतीची सुद्धा खूप भक्त आहे, विठ्ठलाची भक्त आहे, तशी वारी करणारी आहे. आणि या सगळ्या अस्पृश्यतेबद्दल, जातीभेदाबद्दल, वर्णभेदाबद्दल ती बोलते आणि ती इतक्या परखडपणे सांगते. आत्तापर्यंत मला वाटतं तिचे ब्याण्णव अभंग उपलब्ध आहेत. ती प्रश्न विचारते, शरीर अशुद्ध आत्मा शुद्ध, देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, देहीचा विटाळ देहीचा जन्मला, सोवळा तो झाला कवण धर्म. तिचे प्रश्न, काही गुंतले स्त्रीपुत्र धना, काही वासना न सुटे यांची, सोयरा म्हणे अंती कोण सोडविल, फजिती होईल जन्मोजन्मी. हे ज्ञान कुठून येतं? ही भावना, ती एकाग्रता, ते समर्पण, हे सगळं भक्तिरसाचं भक्तिरसाची देणगी आहे. अर्थात हे सगळे समकालीन संत आपण बघतो आहोत. सगळ्यांची मी उल्लेख केला बऱ्याच जणांचा की नामदेवांनी त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे. ती एक मोठी लाट होती भक्ती परंपरेची आणि त्या भ भक्ती परंपरेच्या लाटेनं, त्या साहित्यानं पुढच्या दोन शतकांना ती ताकद पुरवलेली आहे. कारण त्यानंतर महाराष्ट्रातली राजकीय किंवा सामाजिक परिस्थिती परकीय आक्रमणानुसार बदलत गेलेली आहे आणि त्यावेळी त्या सगळ्या समाजाला, या सगळ्या तळागाळातल्या लोकांमध्ये ऐक्याची भावना निर्माण करण्याचं काम, एकजूट ठेवण्याचं काम, समाजाला बांधण्याचं काम हे या भक्ती परंपरेनं केलं आहे. भक्ती परंपरा सर्वसमावेशक आहे, सगळे लोक त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळं ती एकजूट, त्यातली ऐक्य भावना आणि ती सगळी ऐक्य भावना भक्तिरूपामध्ये वाहत असलेली, भक्ती परंपरेत पुढं पुढं जात विस्तारत असलेली आपल्याला दिसते. भक्ती परंपरेचं खूप मोठं देणं आपण खूप मोठं देणं लागतो त्याचं. bhakti parampara अजूनही आपण तितकीच विस्तारित, तितकीच प्रगल्भ आणि तितकीच वाढलेली आहे. आपण खूप साहित्य आत्तासुद्धा इंटरनेटवर उपलब्ध आहे. खूप वारकरी संप्रदायातले प्रवचनकार, कीर्तनकार यांची असंख्य अनंत प्रवचनं आहेत. खूप माहिती उपलब्ध आहे. कधीतरी काहीतरी जरूर ऐका, त्यातलं विचार करा त्याबद्दल, कारण परिस्थिती खूप बदलली आहे असं वाटलं तरी मुळात खूप काही अजूनही तसंच आहे. ती उतरंड तशीच आहे, कुठल्या तरी जातींबद्दलची हीन भावना अजून तशीच आहे, अजून त्यांची मुस्कटदाबी तशीच आहे, त्यांच्याबद्दल वाटणारी एक घृणा अजूनही कुठंतरी समाजात तशीच आहे. त्यामुळं अजूनही या साहित्य परंपरेची महती सुद्धा तशीच आहे. कारण अजूनही आपण समाजाकडं एकसंघ, सगळी माणसं सारखी, ती समता, ती बंधुता, तो एकात्मभाव अजूनही बघत नाही. म्हणून अजूनपर्यंत ही भावना सुद्धा, ही संतांची चरित्र, हे संतांनी काय सांगितलं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आपल्याला का वाटतं, कारण अजूनही मूळ परिस्थिती बदललेली नाही आणि ती बदलायचं काम हे आपल्या आपल्या पिढीकडं, आपल्या पुढच्या पिढीकडं, येणाऱ्या पिढीकडं आहे. ही जबाबदारी आहे आपली. आणि भक्ती परंपरेत माणूसच नाही तर सगळा निसर्ग, ही सगळी प्रकृती, हे सगळं सांभाळायचं आहे, ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर माणूसच राहणार नाही. आणि खरं तर माणूस नाही राहिला तर ही पृथ्वी खरंच खूप सुंदर होईल. पुन्हा अगदी अतिशय पाना फुलांनी, साऱ्या प्राण्या पक्ष्यांनी, किड्यांनी, सगळ्या सगळ्या सौंदर्यानं नटलेली होईल. कारण सगळ्यात मोठा ऱ्हास तिचा माणूसच करतोय. माणसानं वाढलं पाहिजे, प्रगल्भ झालं पाहिजे, फुललं पाहिजे, पण त्या सगळ्याला घेऊन, त्यामुळं अजूनही bhakti parampara तितकीच महत्त्वाची आहे. सर्वाठायी आपल्याला ते रूप दिसणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपली ही सगळी ओरबाडण्याची, स्वतःला सगळा घेण्याचा, लोभाचा, मोहाचा हा विचार कमी होऊन आपण खऱ्या अर्थानं माणूस होणार आहोत. तर मंडळी, चोखामेळा, सोयराबाई, जनाबाई यांच्याबद्दल मी पुन्हा एकदा खूप कृतज्ञता व्यक्त करते आणि कृतज्ञता आणि धन्यवाद तुमच्याबद्दल. हा एपिसोड कसा वाटला ते नक्की कळवा. आपण असेच पुढं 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 जात राहून मराठी साहित्य जगताची ही मुसाफिरी आपल्या सर्वांच्या संगतीत कायम ठेवणार आहोत आणि जितकं शक्य होईल तितकं आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रामाणिक प्रयत्न करू. आपण त्याला प्रामाणिक प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती. आणि काही आपल्याला काही वाटत असेल तर नक्की सुचवा. आपण शतकानुसार असे पुढं पुढं जात, कारण पुढं हा पसारा खूप व्यापक होणार आहे. तो खूप व्यापक असला तरी आम्हाला मोजक्या शब्दात तो मांडत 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 पुढं जायचं आहे. तर आपल्या सर्वांची मदत आणि सर्वांचं सहकार्य ऐकण्यातनं, त्याबद्दल मत व्यक्त करण्यातनं, त्यात काही मौलिक आपण म्हणतो की माहिती त्यात वाढ वाढवण्याबद्दल मी सगळ्यांना प्रार्थना करते आणि धन्यवाद देते. पुढच्या एपिसोडमध्ये आपण इतर साहित्यिकांबद्दल बोलत राहू आणि धन्यवाद. आमच्या या उपक्रमाला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. कृपया कृपया सबस्क्राईब करा, कारण त्यामुळं आमचं मनोबल वाढेल. आम्ही जे करतो आहोत ते योग्य असं जर पाठबळ मिळालं तर जरा जास्त छान वाटतं, ताकद मिळते. एकला चलो रे हे जरी माहीत असलं, त्याप्रमाणे जरी आम्ही जगत असलो तरी सुद्धा जेव्हा पाठबळ मिळतं त्यावेळेला आणखी मुठभर मांस चढतं आणि प्रयत्न करायला पुन्हा हुरहुरी येते. तर आपण ती ताकद आम्हाला द्यावी आणि आमचा हा उपक्रम साहित्य जगताची सफर, साहित्यरस, just for you by Archi Radha याला सबस्क्राईब करून आमचं मनोबल वाढवावं ही पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.